छत्रपती संभाजीनगरात राजकारणाचा उफळता गोंधळ, तिकीट वाटप की सत्ता सौदेबाजी? नमस्कार, मी श्यामल साबळे आणि आपण पाहतात MCN news. आज छत्रपती संभाजीनगरचं राजकारण एका निर्णायक वळणावर उभं आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय हालचालींना वेग आला. कालपर्यंत एकत्र असलेली महायुती आज मात्र फुटीच्या उंबरठ्यावर उभी आहे. जागा वाटपाचा तिढा, अहंकाराचे आरोप आणि आता थेट स्वतंत्र लढतीची घोषणा. भाजप आणि शिवसेना दोन्ही पक्षांनी आपापली ताकद दाखवण्याचा निर्णय घेतलाय. आमचं म्हणणं ऐकलं गेलं नाही, आमच्यावर अन्याय झाला असे आरोप दोन्ही गटाकडून खुलेआम केले जातात. याचा थेट परिणाम दिसतोय तो पक्षातील कार्यकर्त्यांवर. तिकीट न मिळाल्यामुळे नाराजी, आंदोलन, घोषणाबाजी आणि अंतर्गत बंडखोरीही उफाळून येते. महायुती फिसकटल्यानंतर आपल्याला सहज उमेदवारी मिळेल असं अनेक निष्ठावंतांना वाटत होतं, पण त्याच वेळी तिकीट कापल्याचं समोर आल्यानंतर छत्रपती संभाजीनगरात मोठा हाय व्होल्टेज ड्रामा रंगला. गेल्या कित्येक वर्षांपासून पक्षाशी एकनिष्ठ राहिल्यावर सुद्धा उमेदवारी न मिळाल्यानं महिला उमेदवारांनीही मोठा गदारोळ घातला, तर काही पुरुष उमेदवारांनी बाहेर टाकलेल्या पेंडॉलमध्येच ठिय्या मांडला. यावेळी महिलांना भोवळ देखील आली, तर काही इच्छुकांना उमेदवारी नाकारल्यानं उमेदवारांना अश्रू अनावर झाले. लता दलाल या भाजपच्या अत्यंत जुन्या कार्यकर्त्या, त्यांना सुद्धा तिकीट नाकारण्यात आल्याचं समोर येत आहे. त्यामुळे यावेळी अनेक जणांनी पक्षाविरोधात घोषणाबाजी केली. एकनिष्ठ असूनही एबी फॉर्म नाकारल्यानं या उमेदवारांनी टाहो फोडला. त्यातील अनेकांनी भाजप रसातळाला चालल्याचा आरोपही केला. यातील महिला उमेदवाराने पैसे घेऊन तिकीट वाटप झाल्याचा आरोपही केला. गेल्या 15 वर्षापासून भाजपसाठी राबराब राबलो, पण आता तिकीट वाटपाच्या वेळी पक्षात नवीन आलेल्यांना उमेदवारी देण्यात आली. पैसे घेऊन हे तिकीट वाटप झाल्याचा आरोप यावेळी तिकीट कापलेल्या भाजप पदाधिकाऱ्यांनी पक्षावर केला. तर काहींनी तीव्र संताप व्यक्त करत नेत्यांवर आरोप करत शिवीगाळही केली. एकीकडे दोन महिला उमेदवारांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं, तर दुसरीकडे एका उमेदवारानं भाजप नेते अतुल सावे आणि भागवत कराड यांच्या गाड्या अडवत त्यांच्या समोर अंगावर पेट्रोल ओतून घेतले. कालपासून निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आपली खदखद व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांना उमेदवारी डावलल्यानं त्यांच्या संतापाचा भडाका उडालाय. प्रशांत भदाने पाटील यांनी आज छत्रपती संभाजीनगरातील भाजपच्या कार्यालयासमोर मंत्री अतुल सावे यांच्या गाडीसमोर मोठा राडा केला. इतरही अनेक उमेदवारांनी तिकीट नाकारल्यानं सकाळपासूनच मंत्री अतुल सावे आणि खासदार भागवत कराड यांच्यावर असंतोष व्यक्त केला. अनेक वर्षापासून पक्षाशी एकनिष्ठ असलेल्यांना आता तिकीट वाटपात बाहेरचा रस्ता दाखवला जात असल्याचा आरोप पक्ष नेतृत्वावर करण्यात येतोय. यावेळी पोलीस संरक्षणात सावे आणि कराड यांनी काढता पाय घेतला, त्यामुळे एकच गोंधळ उडाला. दरम्यान अनेक जुन्या कार्यकर्त्यांना सुद्धा उमेदवारी नाकारल्यानं छत्रपती संभाजीनगरात बंडखोरी आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. अनेकांनी पक्षाने उमेदवारी नाकारल्यानंतर अपक्ष लढणार असल्याचंही जाहीर केलंय, तर एका महिला उमेदवारानं आता भाजप उमेदवाराला पाडणार असल्याचंही ठरवलंय. या बंडोबांना आता शांत करण्याचं आवाहन पक्ष श्रेष्ठींसमोर उभं ठाकलंय.